नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Mumbai Tak मध्ये. खरं तर आता निवडणुका जसं जसं जवळ येतात तसं तसं रंगत सुद्धा वाढत चाललेली आहे. नेमके उमेदवार कोण असणार, कोणाच्या विरोधात कोण लढणार याबाबतची उत्सुकता मतदारांना सुद्धा आहे. लवकरच महाविकास आघाडीची सुद्धा जी यादी आहे ती जाहीर होण्याची शक्यता आहे. परंतु दिल्लीमधनं काल जशा माहिती मिळते त्याप्रमाणे पुण्याची जागा आता कदाचित ही काँग्रेसला जाऊ शकते आणि काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांना ही उमेदवारी मिळू शकते. गेल्या काही दिवसांपासून वसंत मोरे चर्चेत आहेत. वसंत मोरेंनी मनसेचा राजीनामा दिलेला आहे आणि ते लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम आहे. गेल्या काही काळामध्ये त्यांनी काँग्रेसच्या नेत्यांच्या भेटी घेतल्या, त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत. अनेक नेत्यांच्या ते भेटी घेत आहेत आणि वसंत मोरेंच्या मनात नेमकं काय आहे असा सगळा प्रश्न पडला होता. असं म्हटलं जात होतं की वसंत मोरे हे महाविकास आघाडीकडनं पुण्याची लोकसभा लढवतील, परंतु आता जर रवींद्र धंगेकरांना ही उमेदवारी मिळाली तर वसंत मोरे काय करणार हा सगळा प्रश्न आहे. आणि या सगळ्यावरच बोलण्यासाठी आपल्या सोबत वसंत मोरे स्वतः आहेत. तात्या, तुमचं खूप खूप स्वागत आहे Mumbai Tak मध्ये. आपण गेल्या वेळी बोललो होतो त्यावेळेस तुम्ही मनसे सोडली होती आणि आता पुन्हा एक स्टेप पुढे गोष्टी गेलेल्या आहेत.
नमस्कार.
आता उमेदवारी जाहीर होत आहेत अशी माहिती मिळतेय की दिल्लीमधनं कदाचित रवींद्र धंगेकर यांचं नाव हे पुण्यासाठी फायनल होऊ शकतं. महाविकास आघाडीमध्ये ही काँग्रेसकडे जागा आहे आणि काँग्रेसकडनं रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. तुमचे ते खरं तर सहकारी राहिलेले आहेत. कसं बघता या सगळ्याकडे?
मी प्रथमतः जर रवी भाऊ धंगेकर यांना जर काँग्रेसकडनं उमेदवारी मिळत असेल, मी त्यांचं अभिनंदन करेल. आणि मला वाटतं की रवी भाऊ माझे नेते राहिलेले आहेत, ते आता आमदार पण आहेत. एक वर्ष 12 पूर्वी झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये ते आमदार झालेले आहेत. आणि मला वाटतं की प्रत्येक पक्षाच्या वेगवेगळ्या स्ट्रॅटेजी असतात. त्या स्ट्रॅटेजीमध्ये जर रवी भाऊंना जर उमेदवारी मिळत असेल तर मला वाटतं की त्यांचं अभिनंदन.
पण मग तुमचा कसा निर्णय असणार आहे? कारण असं आपण मागच्याच बोललो होतो त्यावेळेस सुद्धा तुमच्या चर्चा चालू होत्या अनेक नेत्यांशी, असं म्हटलं जात होतं की वसंत मोरेंना आता महाविकास आघाडीकडनं उमेदवारी मिळणार, कुठेतरी तुमचं नाव मागे पडतंय या सगळ्यामध्ये.
तर मी आता नाही, माझं नाव मागे पुढे पडण्याचं काही कारण नाही. मी कुठल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला नाहीये. मी आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राजीनामा देऊन 10 दिवस होत आले. परंतु आपल्या या पुण्याच्या ज्या निवडणुका आहेत ह्या 13 मेला म्हणजे चौथ्या टप्प्यामध्ये आहेत. त्यामुळे या निवडणुका खूप आरामशीर होणार आहेत. आता भारतीय जनता पार्टीला खूप मोठ्या प्रमाणात घाई झाली होती, म्हणून त्यांनी पटकन उमेदवार जाहीर करून टाकला आणि उमेदवारीमध्ये जे ट्विस्ट निर्माण होणार तो संपवला. तसं मला वाटतं की या ठिकाणी होताना दिसत नाहीये. भाजपाला सुद्धा असं काही अंदाज नसेल की निवडणूक कधी होऊ शकते आणि अचानकपणे पुण्याची निवडणूक जी आहे ती 13 मेला गेली आहे. त्यामुळे अजून 50-55 दिवस या सगळ्या निवडणूक प्रक्रियेला आहेत. आणि मला वाटतं की आता बाकीचे भाजप सोडला तर बाकीचे इतर पक्ष सगळे सध्या शांततेच्या मार्गावरती आहेत पुण्याच्या बाबतीमध्ये, कारण पहिल्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांच्या बाबतीमध्ये ही लोक निर्णय घेतील आणि त्याच्यानंतर मग या निवडणुकीच्या संदर्भात विचार करतील.
पण तुम्हाला अजूनही आशा आहे की फायनल लिस्टमध्ये कदाचित काही बदल होऊ शकतो आणि तुमचं नाव तिथे येऊ शकतं?
मी असं काय सांगू शकत नाही, परंतु मी निवडणूक लढण्यावरती ठाम आहे. मी निवडणूक लढणार आहे. भले मला अपक्ष लढावी लागली तरी मी निवडणूक लढणार.
जर तुम्ही अपक्ष निवडणूक लढायला जर तयार झाला तर मग तुमच्यासमोर दोन आव्हान असू शकतील. एक तर तुमच्याकडे तुमचे जुने सहकारी आणि मित्र असलेले रवींद्र धंगेकर आणि दुसरीकडे भाजपचे मुरलीधर मोहोळ, ते पण एका अर्थाने तुमचे मित्र आहेत, महापालिकेतले सहकारी आपण म्हणू शकतो त्यांना. अशा वेळी तुम्ही त्या दोघांना कशी टक्कर देणार? आणि असं म्हटलं जातंय की वसंत मोरे आता कोणाची नेमकी मतं खाणार?
मी कोणाची मतं खाणार नाही, पुणेकर मला मतं देणार आहे. अरे माझा कोणाची मतं खायचा काही संबंध नाहीये. माझी स्वतःची पुणे शहरात
ऑडिओ गेला, ऑडिओ गेला.
पाठीशी राहील.
उत्तर
मला कोणाची मतं खायची नाही, मी कोणाची मतं खाणार नाही. मी पुणेकरांच्या मतावरती खासदार होणार.
पण तुम्हाला दोन जे उमेदवार आहेत त्यांचं आव्हान असणार आहे. काही दिवसांपूर्वी काही उमेदवार म्हणाले सुद्धा की कोणी उभं राहिलं तरी काही फरक नाही पडणार किंवा फार काही कोणी त्याची दखल घेणार नाही. तुम्ही कसं बघताय या सगळ्याकडे?
ते घोडं मैदान ठरवेल ना, ते पुणेकर ठरवतील. पुणेकर सक्षम आहेत या सगळ्या गोष्टींना. आणि मला वाटतं की पुण्याच्या बाहेरच्या लोकांनी आमचा अंदाज लावू नये. अंदाज पाण्या पावसाचा लावतात, वसंत मोरेचा नका लावू, हे नाही होणार. आतापर्यंत मला वाटतं की 3 ठिकाणी ज्या वेगवेगळ्या प्रभागांमधून मी निवडून आलोय, मला वाटतं अशा या ठिकाणी सुद्धा प्रत्येकाने माझा वेगवेगळा अंदाज लावण्याचा प्रयत्न केला होता. वसंत मोरे निवडून येणार नाही म्हणत होते, परंतु मी 2 विधानसभा 3 महानगरपालिका लढलोय. याच्यामध्ये आतापर्यंत 2 आमदार माझ्या उपस्थितीने 2 आमदार पडलेले आहेत तिथं. प्रस्थापितांना धक्का देण्याचं धक्कातंत्र पहिल्यापासून वसंत मोरे अवलंबतो. आणि मला वाटतं की ही निवडणूक ही प्रतिष्ठेची निवडणूक आहे. ज्या पक्षातनं मी ज्या विषयावरती बाहेर पडलो त्या विषयापासून जर मी फारकत घेतली तर मला वाटतं की ज्या लोकांनी वसंत मोरेंचा राजीनामा झाल्यानंतर राजीनामे दिले त्या लोकांचा अपमान झाल्यागत होईल, त्यांची प्रतारणा झाल्यागत होईल. त्यामुळे मी कुठल्याही कार्यकर्त्याचा अपमान करू इच्छित नाही. मी निवडणूक लढवण्यावरती ठाम आहे.
पण आता अशी चर्चा आहे की तुम्ही जर उभे राहिलात तर अर्थात आधी निवडणूक होती महाविकास आघाडी विरुद्ध महायुती, पण तुमची जर उमेदवारी आली आणि तुमचं जे कार्य बघता किंवा तुमची ताकद बघता, असं म्हटलं जातं की त्याचा फटका मग महाविकास आघाडीला बसेल, धंगेकरांना बसेल, ते तुमचे मित्र आहेत.
फटका कुणाला का बसायना, मला काय करायचं त्याचा फटका कुणाला का बसायना. मला माझ्या पुणेकरांना सुखी समाधानी करायचंय. माझं पुणे मला स्वच्छ सुंदर करायचंय. पुणे मला शांततामय पुणे पाहिजे, कारण या सगळ्या लोकांना लोक अनुभवून बसलेली आहेत. आणि मला वाटतं की वसंत मोरेची जी प्रतिमा पुणे शहरामध्ये आहे, की वसंत मोरे आज पुणे शहरामध्ये एक विकासाचा कात्रज पॅटर्न मला संपूर्ण पुणे शहरात राबवायचं आहे. मी विकासाच्या मार्गावरती चालणारा नगरसेवक आहे.
मी ब्लूप्रिंट 70-80% ब्लूप्रिंट मी माझ्या प्रभागामध्ये राबवलेली आहे. त्यामुळे मला वाटतं की आमच्या पुणेकरांना विकास करणारा माणूस आवडतो, म्हणून तर मला पुणेकर वेगवेगळ्या प्रभागामध्ये मी जातो, वेगवेगळ्या प्रभागामधनं मला लोक निवडून देतात. माझ्या तिन्ही टर्म जर आपण पाहिल्या तर तिन्ही टर्म मध्ये मी वेगवेगळ्या प्रभागात उभा राहिलोय. कारण माझ्याकडं भारतीय जनता पार्टीने तशा प्रकारे म्हणजे ज्या प्रकारे माझ्या इथे यंत्रणा चालते, माझ्या इथल्या प्रभाग रचना होतात, ह्या प्रभाग रचना कायमस्वरूपी वसंत मोरेला त्रास देण्यासाठी होतात, परंतु संघर्षाचं दुसरं नाव वसंत मोरे. त्यामुळे मला वाटतं बघा, स्वामी विवेकानंदांनी नेहमी म्हटलंय की जर तुमच्या रस्त्यामध्ये, तुमच्या वाटेमध्ये जर संघर्ष नसेल, तुम्हाला अडचणी दर दिवशी येणार नसतील, दर दिवशी कोणतरी तुम्हाला नाव ठेवणार नसेल, टोमणे देणार नसेल, तर मला वाटतं तुमचा मार्ग चुकीचा आहे. जर तुम्हाला या सगळ्या गोष्टींना सामोरे जावं लागत असेल तर तुम्ही स्वतःशी सांगायचं, ठरवायचं की तुम्ही योग्य मार्गावरती आहात. आणि मला वाटतं की मी योग्य मार्गावरती आहे.
काही तासांपूर्वी तुम्ही एक Facebook पोस्ट पण टाकले होते तुमचा फोटो आणि म्हटलं होतं की तरी पण निवडणूक एकतर्फी कशी होतं ते बघतोच मी. नेमका कोणाला इशारा होता? म्हणजे आता यामध्ये आम्हाला दोन गोष्टींकडे बघावं लागतं. एक तर ही तुमचं टायमिंग आहे तो सुद्धा खूप विशिष्ट आहे. म्हणजे कालच रात्री चर्चा सुरू झाली की धंगेकरांना उमेदवारी मिळू शकते आणि दुसरीकडे भाजपची तर उमेदवारी जाहीर झालेलीच आहे. त्यामुळे नेमका इशारा कोणाला आहे हे तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे.
मला वाटतं की पहिल्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या ज्या टायमाला उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेस माझे मित्र आणि पुणे शहराचे महापौर, माजी महापौर मुरलीधर अण्णा त्या ठिकाणी बोलले. त्यांना पत्रकारांनी विचारलं की तुमचा लीड किती असेल. त्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी उत्तर दिलं, लीड काय सांगू शकत नाही, पण निवडणूक एकतर्फी होईल. मला त्या दिवसापासून ते शब्द माझ्या डोक्यामध्ये होते, माझ्या कानामध्ये त्याचा त्रास होत होता. त्यामुळे मी काल उत्तर दिलं त्याच्यामध्ये की जोपर्यंत हा वसंत मोरे पुणे या लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात आहे तोपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये मी निवडणूक एकतर्फी होऊन देणार नाही. कशी कशी होती ते बघतो.
पण तात्या तुमच्या समोर मोठं आव्हान असेल, म्हणजे तुम्ही जरी अपक्ष उभे राहिला तर एकीकडे बीजेपी आहे, म्हणजे महायुती आहे, त्यामध्ये 3 पक्ष आहेत, इकडे महाविकास आघाडी आहे, त्याच्यात 3 पक्ष आहेत आणि त्या सगळ्यांची ताकद असताना मग तुमची ताकद पणाला लागणार आहे. तुम्हाला मोठी आव्हान आहे दोन्ही ठिकाणाकडनं.
नक्कीच मला वाटतं माझी ताकद पुणेकर आहे. मी एका सर्वसामान्य कुटुंबातनं या पुणे महानगरपालिकेवरती 3 वेळा नगरसेवक झालेलो आहे. माझ्याकडे कुठली राजकीय पार्श्वभूमी नाहीये. मी एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला कार्यकर्ता आहे की जो स्वतःच्या रिस्कवरती आज इथपर्यंत पोहोचलेला आहे. माझ्या घरामधला पहिला राजकारणी मीच आहे. माझ्या घरामध्ये राजकारणी कुणीच नाहीये. त्यामुळे मला वाटतं की हे सगळं सामर्थ्य, हे सगळं तयार करत असताना मी अनेक लढाया लढलोय, अनेक संघर्ष केलाय.
आणि संघर्ष वसंत मोरेच्या पाचवीला आहे. पहिल्या वर्षी सुद्धा मी निवडून येताना प्रचंड संघर्ष केला. दुसऱ्या वर्षी, दुसऱ्या पंचवार्षिक सुद्धा माझा प्रचंड संघर्ष झाला आणि हॅट्रिक करताना तर भयानक भयानक संघर्ष झाला. म्हणजे संघर्षातनं मला वाटत नाही काय की ज्यावेळेस जनता तुमच्या सोबत असती ना त्यावेळेस समोर किती बी कुणी बी असू द्या, आपल्याला काय फरक पडत नाही.
काही वेळापूर्वी आम्ही रवींद्र धंगेकर यांची सुद्धा मुलाखत घेतली आणि त्याच्यामध्ये त्यांना मी प्रश्न विचारला तुमच्याबद्दल. त्यावेळेस ते असं म्हणाले की जर मला उद्या उमेदवारी जाहीर झाली तर ते तुम्हाला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करतील की तुम्ही त्यांच्यासोबत राहावं किंवा तुम्ही तुमची उमेदवारी बद्दल विचार करावा. तुम्ही त्यांना कसं काय तुम्ही समजावाल मग?
नाही बघा, रवी भाऊ उमेदवार होणार नाही होणार हा त्यांचा नंतर प्रश्न आहे, परंतु माझा विषय असा आहे की मी पक्ष सोडलेला आहे आणि मी पक्ष सोडलाय तो मुळात ह्याच विषयासाठी सोडलाय की मला इकडे कोणत्याही परिस्थितीमध्ये मला खासदारकीची निवडणूक लढायची आणि जर मी त्या विषयापासून बाजूला गेलो तर मला वाटतं की ते माझ्या कार्यकर्त्यांचा अपमान होईल, त्यामुळे मी निवडणूक लढेल.
आता बघितलं तर राज्यातली समीकरणं अजूनही बदलत आहे. म्हणजे राज ठाकरे आता महायुतीमध्ये सहभागी होतील असं म्हटलं जात आहे, त्यांना 2 जागा दिल्या जातील अशा चर्चा होत्या. आता कळतं की त्यांनी आणखी काही जागांची मागणी केली आहे. असं वाटतं का तुम्हाला की कदाचित मग पुण्याच्या जागेचा सुद्धा विचार झाला असता आणि मग पुण्याच्या जागेचा विचार झाला असता तर कदाचित तुमचं नाव पण समोर आलं असतं?
नाही, असं मला माहित नाहीये. जर अशा काही गोष्टी असत्या तर मी ते 2 वर्षापासून या सगळ्या संदर्भात चर्चा करतोय. गिरीश बापट खासदारांना एक्सपायर होऊन 1 वर्ष होऊन गेलं, त्याच्याही अगोदर 1 वर्षापासून मी या सगळ्या विषयांमध्ये चर्चा करतोय. मला वाटतं तशी काय बाब असती, तसा काय विषय असता तर माझ्यासोबत तशी चर्चा झाली असती, परंतु निवडणूक लढायची आहे ह्या विषयावरती फक्त माझ्यासोबत चर्चा झाली होती. त्यामुळे मला वाटतं आता जर तरच्या गोष्टीवरती चर्चा करून किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये काय झालं, सन्माननीय राजसाहेब ठाकरे काय बोलले, मी या विषयाकडे आता बोलू इच्छित नाही.
पण तुमचा आता काय निर्णय झालाय का? कारण मागे आपण बोललो होतो त्यावेळेस तुम्ही असं म्हटलं होतं की 2-3 दिवसामध्ये तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करणार आहात, तुम्ही स्वतंत्र लढणार आहात का कुठल्या पक्षामध्ये जाणार आहात याच्याबाबत निर्णय घेणार होता. तुम्ही अनेक नेत्यांना भेटले, अनेक नेते तुमच्याशी संपर्कात आहेत. काय ठरलंय का, तुम्ही कुठल्या पक्षामध्ये जायचा विचार करताय का तुम्ही आता तुमचा जो हातोडा आहे तोच घेऊन मैदानात उतरताय?
मी इतर पक्षांची जी लोक आहेत त्या सगळ्यांपुढे मी एक छान प्रपोजल ठेवलं होतं प्रत्येकाच्या पुढे की कशा प्रकारे मतांची गोळाबेरीज होऊ शकते आणि त्याच्यामध्ये जर व्यवस्थित काम केलं तर मला वाटतं की ज्यांनी पुणे शहराचं वाटोळं केलं 5 वर्षामध्ये, ज्या लोकांनी पुणे शहरामध्ये इतकं घाणेरडं काम केलं, 100-100 नगरसेवकांची सत्ता देऊन यांना या ठिकाणी कामांचं कुठलाच डोंगर उभा करता आला नाही. पुणे शहराने भारतीय जनता पार्टीला 100 नगरसेवक दिले, परंतु भारतीय जनता पार्टीने पुणे शहराला काय दिलं?
मेट्रो हा काय त्यांचा प्रकल्प असू शकत नाही. मला त्यांनी असे 5 प्रकल्प दाखवावेत पुणे शहरामध्ये. मी सुद्धा 5 वर्ष या सभागृहामध्ये गटनेता म्हणून काम केलेले आहे. मला भाजपच्या लोकांनी दाखवावेत पुणे शहरामध्ये कुठं 5 प्रकल्प त्यांनी मोठे उभे केले ते दाखवून द्यावं ना. मग पुणे शहरासाठी जर तुम्हाला पहिली 10 वर्ष बी खासदारकी तुमच्या ताब्यात आहे, तुमचे खासदार मागच्या 10 वर्षामध्ये 2-2 कोटीचे ई टॉयलेट घेतात, भंगारामध्ये ते ई टॉयलेट एकदा सुद्धा कुणी त्याच्यामध्ये टॉयलेटला गेलं नसेल, 2-2 कोटी रुपयांचे टॉयलेट भंगारमध्ये काढले. यांच्या खासदारांनी 50-50 लाख रुपयाचे लॅपटॉप, कम्प्युटर हे संस्थांना देणगी म्हणून दिलेत. हे खासदाराचं काम आहे का? खासदार ह्या गोष्टी करू शकतात का? की त्यांनी कुणाला कम्प्युटर देणं, लॅपटॉप देणं हे खासदारांचं काम नाहीये. पुणे शहरातल्या महत्वाच्या मोठ्या विषयांवरती किती वेळा यांचं बजेट खर्च केलं? मला या प्रश्नांची उत्तरं भारतीय जनता पार्टीने द्यावीत ना. हे काय हे लोक देऊ शकणार नाहीयेत.
पण तुमचा निर्णय काय? तुमचा निर्णय, तुम्हाला कुठल्या पक्षात जायचंय का अजूनही अपक्ष लढण्यावर तुम्ही ठाम आहात?
मला वाटतं की या सगळ्या विषयासाठीच मी या सगळ्या लोकांना भेटीगाठी घेतल्या होत्या. सगळ्यांचा हेतू जर एकच असेल, सगळे एकत्र आलो तर आपण एक चांगला प्रकल्प, चांगला प्रकार विषय या पुणे शहरासाठी करू शकतो. सगळ्यांनी मिळून जी लोक अपयशी ठरली त्या पुणे शहरामध्ये विकास कामं करण्यासाठी, त्या लोकांना आपण 100% थांबवू शकतो. हेच सांगण्यासाठी मी या सगळ्या लोकांकडे फिरत होतो. आणि मला वाटतं कदाचित त्या लोकांना या गोष्टी पटत नसतील तर माझी भूमिका ही निवडणूक लढण्याची आहे आणि मी निवडणूक लढण्यावरती ठाम आहे. मग त्याच्यामध्ये कोणाला फटका बसेल, कोणाचं काय होईल काय होईल हे ह्याचा विचार मी का करू? मी स्वतःच्या राजकीय जीवनाचा विचार केला नाही. सोन्यासारखा पक्ष, सोन्यासारखी माणसं जर तिथं त्या ठिकाणी सुद्धा जर मला माझी प्रतारणा होत असेल, चुकीच्या पद्धतीने माझ्या शहराचे अहवाल पाठवले जात असतील, माझ्या शहरामध्ये 2012 ते 2017 या पुणे शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही सेकंड लार्जेस्ट पार्टी होती, 2 नंबरचा पक्ष होता, 3.5-3.75 लाख मतं या ठिकाणी पक्षाला पडलेली होती. मग एवढी सगळी मतं असताना आता सुद्धा आम्ही 2 नगरसेवक निवडून आलो. 2 नगरसेवक असताना पुणे शहरामध्ये 97,000 लोकांनी पुणे शहरात मनसेला मतदान केलं. मग एवढे सगळे स्ट्रॉंग बाजू असताना सुद्धा मुळात मान्य राजसाहेबांना, मान्य अमित साहेबांना फसवण्याचं काम कुणी केलं? कशा करता खोटे अहवाल तुम्ही मुंबईला पाठवले? तुम्हाला जर निवडणुका लढायच्या नव्हत्या, तुम्हाला कोणाला लढायच्या नव्हत्या, मग तुम्ही कशा करता खोटे अहवाल तयार केले?
का मान्य साहेबांपुढं या गोष्टी सांगितल्या की आता आपण निवडणूक लढू शकत नाही, आपली आता जेमतेम परिस्थिती पुणे शहरामध्ये आहे. म्हणजे मग असं करून
पण तात्या बरोबर आहे, पण तात्या या सगळ्यामध्ये आता बघा, जर रवींद्र धंगेकरांची उमेदवारी झाली आणि तुम्ही जरी उभे राहिलात तर त्यामध्ये मतांची विभागणी होईल, कारण तुमची जी मतं आहेत ती सारखी आहेत. अशा वेळी तो त्याचा फायदा बीजेपीला होईल, पण तुमच्या दोघांचं नुकसान होणार नाही का त्याच्यात?
नाही होणार ना. मी सांगतो ना, जर निवडूनच वसंत मोरे येणार तर बीजेपीला फायदा कसा होईल? खासदारच वसंत मोरे होणार आहे, कारण पुणेकरांनी ठरवलेलं आहे की वसंत मोरेचा हातोडा पुण्यात चालवायचा. जर या गोष्टी तुम्ही तुमचा अनालिसिस पुणे शहरामध्ये करा. मला वाटतं की पुणे शहराच्या हाय प्रोफाईल सोसायट्यांमध्ये जा, पुणे शहराच्या वस्तीमध्ये जा. 60% नागरिक पुणे शहरातला हा वस्तीमध्ये राहतो. त्या वस्तीमधल्या नागरिकांना जाऊन विचारा, ज्या टायमाला त्यांना दवाखान्याची गरज लागते त्या टायमाला त्यांच्या दारामध्ये कोण उभा असतो. कोरोना काळामध्ये त्यांना ज्या ज्या गोष्टींची गरज लागत होती त्या टायमाला त्यांना त्यांच्या हाकेला धाव देणारा कोण होता. आता सुद्धा जर कोणत्याही परिस्थितीमध्ये पुणे शहरात जर कुठल्या फायनान्स कंपनीकडनं कुणाला त्रास होत असेल तर तिथं कोण येतो? कुणाच्या जर जागा जमिनी बिल्डर ताब्यात देत नसतील तर त्या पुणे शहरामध्ये सगळ्यांच्या पुढे कोण उभा असतो हे नागरिकांना विचारणं प्रश्न. मग सांगतील ना कोण भाजपचा असतो का कुठल्या पक्षाचा असतो ते.
पण तुम्हाला अजूनही होप्स आहेत, तुम्हाला असं वाटतं की अजून महाविकास आघाडीची उमेदवारी जाहीर झालेली नाहीये, अजूनही वाटतं की हे तिन्ही पक्ष काही विचार करतील आणि तुमच्या नावाचा विचार होऊ शकतो फायनल लिस्टमध्ये?
सगळे पक्ष हे नॅशनल पक्ष आहेत, त्यामुळे मला वाटतं की त्यांच्याकडे फार मोठ्या प्रमाणात वैचारिक लोक आहेत आणि विचार केल्याशिवाय ही लोक पुढे जाणार नाहीत. मला वाटतं की जे चित्र मी त्यांच्या समोर उभं केलेले आहे त्या चित्राचा नक्की विचार होईल.
निश्चित. खर तर अनेक गोष्टींबद्दल बोलायला अगदी शेवटी जाता आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तो म्हणजे तुम्ही तुमचे जे मित्र आणि तुमचे सहकारी त्यांच्या विरोधात सुद्धा लढायला तयार आहात आणि लढणार असाल तर मग कुठलं चिन्ह घेऊन समोर जाणार आहात, कशा पद्धतीने निवडणूक लढवणार आहात?
बघा, मुरली अण्णा मोहोळ हे माझे मित्र आहेत. अण्णा 10 वर्ष पुणे महानगरपालिकेमध्ये आहेत, त्यांच्या मिसेस 5 वर्ष होते.
मी दोघांबद्दल बोलतोय, रवींद्र धंगेकरांबद्दल पण बोलतोय.
अण्णा सुद्धा पैलवानच आहे, रवींद्र धंगेकर सुद्धा पैलवान आहेत आणि मी सुद्धा पैलवान आहे.
हो हो.
मला वाटतं ही निवडणूक ही एक खेळीमेळीच्या वातावरणामध्ये झाली पाहिजे आणि माझा प्रयत्न आहे की 1 to 1 झाली पाहिजे. जर 1 to 1 होणार नसेल तर मी त्याच्यामध्ये तिथं असणार आणि माझा विषय फक्त एवढाच आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये मी निवडणूक एकतर्फी होऊन देणार नाही.
निश्चित. तात्या, तुम्ही खरं तर वेळात वेळ काढून आमच्याशी हा संवाद साधला, आणि मला वेळ दिलात, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. अर्थात अजूनही घोडं मैदान काही दूर नाहीये, थोड्या काळात या उमेदवारी जाहीर होतील आणि चित्र सुद्धा स्पष्ट होईल. चौथ्या टप्प्यामध्ये पुण्याचं मतदान आहे, त्यामुळे उमेदवारी भरायला सुद्धा वेळ आहे आणि त्याच्या बाबतचा निर्णय होण्यासाठी सुद्धा वेळ आहे. बघूयात काय होतंय, नेमकं काय होतंय. आणि जर काही नाही झालं तर तुम्ही जसा विश्वास व्यक्त केला की तुम्ही अपक्ष सुद्धा लढायला तयार आहात, तुमचा हातोडा घेऊन कदाचित तुम्ही मैदानात सुद्धा उतराल. तुम्हाला शुभेच्छा आहेत आणि पुन्हा एकदा आम्ही तुमच्याकडे नक्कीच येऊ जेव्हा तुमची उमेदवारी जाहीर होईल किंवा तुम्ही स्वतःचा उमेदवारी फॉर्म भराल आणि तेव्हा सुद्धा आपण अशा सविस्तर गप्पा मारूयात. आज वेळ दिलात आणि आमच्याशी बोललात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नक्की. धन्यवाद, धन्यवाद. Thank you.